नमस्कार. पारिजात साहित्य समूहाच्या जागतिक कविता दिनानिमित्त तिची कविता या उपक्रमाअंतर्गत मी सौ उत्कर्षा घोसाळकर माझा मित्र श्री शरद याची कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे तू. उठल्यापासून उठेपर्यंत करत असतेस उठबस, साऱ्यांचं सारं काही करताना तुझ्या जगण्याचाच लागत असतो कस. असते घरातल्या सगळ्यांवर तुझी पारखी नजर, कुणी मा काही मागावं तर ते करतेस लगेच हजर. नाती गोती, घर संसार, मान पान, जमा खर्च, रुसवे फुगवे हे नुसतेच शब्द नाहीत, सगळं तुझ्यातच सामावलेलं असतं. कधी हसून तर कधी रुसून, पण ते सगळं तू समर्थपणे पेललेलं असतं. पाय मातीत घट्ट रोवून तू आभाळही तोलतेस, जगण्याशी सामना करताना रंगभंग आणि स्वप्नही झेलतेस. साऱ्या समस्यांना अशी काय भिडतेस की त्या शरणागत होऊन बिलगतात तुला. कुठून आणतेस एवढी ऊर्जा आणि कुठून आणतेस त्राण? विचार करून दमून जातो माझा मात्र प्राण. घरातल्या सगळ्या वस्तूंना लाभलेला तुझा स्पर्श आणि सहवास, अवघ्या जगण्यात भरून राहिलेला फक्त तुझाच श्वास. मुलगी, बहीण, मैत्रीण, प्रेयसी, बायको, आई, आजी, किती किती रूपे तुझी. तुझ्यातलं आईपण आणि बाईपण कळवून घेता घेता दमछाक होते माझी. या सगळ्या रूपात तू नेहमीच असतेस एकरूप आणि संपूर्ण. मी मात्र क्षणोक्षणी तुटत राहतो, तुझ्यापासून, माझ्यापासून आणि कधीकधी जगण्यापासूनही. तुटलेल्या मला तू नेहमी सांधत राहतेस, बांधत राहतेस तुझ्या श्वासात आणि ध्यासात. दुभंग झालेल्या मला हळुवारपणे अभंग करतेस. तुझ्या सहवासात जगणं कळवून घेता घेता माणूस करतेस मला. तू देत राहतेस साऱ्या घरादाराला भरभरून, जुळत राहते पुन्हा नव्याने माझी नाळ आणि भरारण्यासाठी मिळत जाते एक मोकळं आभाळ. तूच आहेस आदिशक्ती, आदिमाया, अनादी अनंत, या जगण्याला व्यापणारी, सृजनाला जपणारी, चराचरात भारणारी आणि अवघ्या सृष्टीलाच तारणारी. नमस्कार, धन्यवाद.